तर बघू शकता मित्रांनो, मेडिकल आणण्यासाठी मी मेडिकल आलेलो आहे, कारण जे एक बकरं जे आहे ते एकदम म्हणजे आजारी पडलेलं आहे. आणि आता हे रंदेभाईच्या ट्रीटमेंटनुसार, रंदेभाईच्या म्हणण्यानुसार सध्याला ट्रीटमेंट चालू आहे. आणि ज्यावेळेस आपलं म्हणजे जनावर क्लिअर होईल त्यावेळेस नक्कीच आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला आता याला जोडून पाठवून देतो मी, काय अडचण नाही त्याला. कडू जरा जास्त ॲक्टिव्हपणा करणं बघा, खराबी झाली त्याचा, हा ॲक्टिव्ह नाही. आता जो तुम्ही बोकड बघितला ना व्हिडिओमध्ये, तो म्हणजे हा बोकड. आपण जे तिसरी शेळी आणलेली होती ना, हा एक आणि पांढरा एक बोकड आहे बघा, तो तिकडं आतमध्ये खात आहे सुबाबूळ. आणि हा एक बोकड बघा किती आवडीनं चारा खाते सध्या. हे चारा खाण्यामागलचं जे कारण आहे ते म्हणजे रंदेभाई शेळीपालन फार्म. रंदेभाई जे की माझा मित्र आहे आणि त्यांच्यामुळे हे बोकड आज क्लिअर झालेलं आहे. कसं मी तुम्हाला सांगतो, सुरुवातीला काय झालं, त्या बोकडाला लागलेली होती जुलाब, म्हणजे बुळकांडत होतं ते बोकड, त्याच्यामुळे मला काय नॉर्मल गोष्ट होती. आता पावसाळा आहे एवढं म्हणजे हिरव्या वैरणी वगैरे बोकडं खाणार, पिल्ले वगैरे आजारी पडणार, त्याच्यामुळे मी काय सुरुवातीला कधी का ताण घेतलेला नव्हता. पण झालं काय, मी काय केलं, टेम्परेचर वगैरे चेक केलं, 103 पॉईंट काहीतरी होतं. मग आता तुम्हाला दाखवतो मी काय ट्रीटमेंट केली होती त्याला. बघा हे आता नॉरफ्लॉक्स, हां हे नॉरफ्लॉक्स टीजर जी गोळी आहे ना, हे मी सुरुवातीला एक गोळी दिली त्याला. मग त्याच्यानंतर एक आणि हे स्टेकलिन दिली अर्धी गोळी. मग 2 टाईम 2 वेळेस हे केलं. मग मला वाटलं आता रिकवर होईल. तसं तर अपचनातून लागलेली जुलाब ही चांगलीच असते, त्याच्यामुळे का लगेच असं काही तेवढा ताण घेण्याची गरज नाही, कारण की बरेच असे बोकडे पिल्लं वगैरे क्लिअर केलेले आहेत. मग 2 दिवस झाले पण बोकड अचानक चारा खाणं बंद केलं, दूधसुद्धा प्यायचं सोडून दिलं बोकडानं. मग शेळ्या बाहेर चारायला सोडलं की ते कुठेतरी थोडं फिरायचं, चाऱ्याला तोंड लावायचं, वास घ्यायचं, पण चारा का खायचं नाही आणि एका कोपऱ्यातून बसायचं. ठीक आहे म्हणलं, मग काहीतरी पोटातच पोट वगैरे गुबारलेलं आहे म्हणून हे बघू शकताय मोहरीचं तेल, त्याच्यामध्ये सोडा वगैरे मिक्स केला मी आणि त्याला पाजून वगैरे घेतलं, सगळं व्यवस्थित केलं. तरीसुद्धा ते बोकड क्लिअर झालंच नाही. ठीक आहे म्हणलं, मग आता याच्या पुढं अजून एक ट्रीटमेंट म्हणजे बघा तुम्हाला दाखवतो मी. हे स्टेकलिन अजून हां हे विलिन, हे दोन मी त्याला इंजेक्शन वगैरे दिले, किंवा हे सुद्धा चालतं याच्या जाग्यात. मग हे मी दिलं, मग त्याच्यानंतर तरी हे मला म्हणजे रिझल्ट आलाच नाही, खरंच रिझल्ट आला नाही मला. मग परत मी रंदीभाईला वगैरे व्हिडिओ, तो जो तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितला ना, तो व्हिडिओ मी रंदीभाईला पाठवला आणि हे सगळं मी ट्रीटमेंट केलेली आहे. जुलाब वगैरे लागलेली होती, टेम्परेचर एवढं होतं, हे इंजेक्शन वगैरे मी दिले आणि गोळ्या वगैरे ह्या सगळ्या व्यवस्थित केलं. ठीक आहे म्हणजे रंदेभाईने व्हिडिओ वगैरे पाठवलं. मग त्यांनी मला सांगितलं, मेडिकलमध्ये गेलो मी आणि मेडिकलमध्ये गेल्याच्यानंतर हे दोन जे इंजेक्शन आहेत, हे न्यूरोकाइंड एक्सेल अजून एक टोनोफास्पन, हे दोन इंजेक्शन आणि हे काय म्हणजे होतं माझ्याकडे ऑलरेडी. मग हे दोन इंजेक्शन वगैरे त्यांनी सांगितले व्यवस्थित. मग त्याच्यानंतर 3 दिवस मी लगेच ट्रीटमेंट केली त्याची, रंदेभाईने सांगितल्याप्रमाणे मस्तपैकी ट्रीटमेंट वगैरे केली. मग ते बोकड तरीसुद्धा एक दिवस सुरुवातीला म्हणजे एक दिवस खाल्लं नाही, पण त्याच्यानंतर 2 दिवस चांगली ट्रीटमेंट केल्याच्यानंतर तो बोकड आता व्यवस्थित चारा वगैरे व्यवस्थित खातोय. म्हणजे मला तर म्हणजे गॅरंटीच नव्हती की ते बोकड वाचल. हे बघा 2 महिन्याचं बोकड एकदम खणखण जबरदस्त असा बोकड होता, हा पांढऱ्या बोकडाच्या जोडीचा बोकड होता. पण मला वाटलं आता ते का बोकड का जगत नाही, कारण अचानकच ते ना म्हणजे लगड 2-3 दिवस चारा न खाणं, दूध न पिणं ह्या गोष्टी झाल्या त्याच्यासोबत. मला पण रंदे भाईला पण माहिती होतं की आता ह्याचं पोटच गुबारलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं अवघडच आहे आता, कारण कळतच नव्हतं मला सुद्धा काय करायचं का नाही. त्या ठिकाणी रंधे भैय्यामुळे आज हे बोकड जिवंत आहे माझा. त्याच्यामुळे माझा असा म्हणजे सांगायचा उद्देश किंवा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय आहे की खरंच की बाबा आभार मानायला पाहिजे व्हिडिओ बनवून एक, कारण त्यांनी एवढं म्हणजे मला सपोर्ट केला. मी पहिल्या कॉलला माझा कॉल रिसीव्ह केला त्यांनी, व्हिडिओ वगैरे पाठवल्याच्या नंतर त्यांनी ट्रीटमेंट वगैरे सांगितली मला स्वतः, म्हणजे जातीने लक्ष घालून त्यांनी मला सपोर्ट केला. त्याच्यामुळे व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे. हे बघा, शेळीपालनामध्ये स्वतःला तितकं शहाणं समजून सुद्धा चालत नाही, हे गोष्ट तुम्हाला लक्षात असू द्या. कारण बघू शकता आज तो बोकड कमीत कमी, हां हे पण लक्षात घ्या की ते इंजेक्शन्स होते ना, ते 740 रुपयाचे इंजेक्शन होते, फक्त 3 इंजेक्शन होते, ते एक आपलं CPM वगैरे आणि ते 2 असलेले महागडे इंजेक्शन होते, जबरदस्त होते. म्हणजे राऊंड फिगर 1000 रुपये खर्च आलेला याला, पण तरीसुद्धा मला काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही. कारण की याला इथून पुढे 4 महिन्यामध्ये ह्याला कमीत कमी 10,000 प्लस म्हणजे 12-13 हजार रुपयाचा बोकड होतो. 1000 रुपये आता खर्च केले मला त्याचं काहीच म्हणजे तितकं म्हणजे असं अजिबात मला वाईट नाही किंवा अजिबात असं मनाला वगैरे लागलेलं नाही की मी 1000 रुपये खर्च वगैरे केला. हे बघा, असं शेळीपालनामध्ये खर्च होत असतो, अशी मानसिकता तुम्हाला ठेवायला पाहिजे. व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच एक आहे, शेळीपालनामध्ये खर्च करण्यासाठी घाबरू नका. एक जरी पिल्लू वाचलं ना तर पूर्ण म्हणजे तुमचं बरंच फायदा होऊन जात असतो. कमीत कमी 11,000ला जरी गेलं, 1000 रुपये सोडून द्या, 10,000 रुपये तरी मागे आहेतच नाहीचे. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, शेळीपालनामध्ये म्हणजे शेवटच्या ह्याच्यापर्यंत प्रयत्न करत राहायची. आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, समजा तुम्हाला सर्व गोष्टी माहिती आहेत, हे सगळे मेडिसिन, हे कॅल्शियम, हे मल्टीव्हिटॅमिन, हे सगळे नेवलॉन पावडर, ह्या गोळ्या, ग्राईप वॉटर, हे सगळे नेटकॉप, हे ते सगळं माहिती आहे तुम्हाला. तरीसुद्धा हे बघा, ही मॅक्स, हे ते सगळं आपल्याकडं आहे. हे सगळं माहिती असताना सुद्धा तुमचं शेळीपालन बंद पडतंय. मग याचं कारण काय आहे, जेणेकरून की बाबा मेडिसिनची पण भरपूर माहिती आहे, मी प्रशिक्षण पण घेतलेलं आहे, माझा शेड पण एकदम जबरदस्त आहे किंवा हायटेक आहे, ती जमिनीपासून 4-5 फूट उंचावर आहे, जेणेकरून ते लेंड्याखाली पडतात आणि ते लय भारी नियोजन आहे आमचं, 10-5 लाखाचं शेड वगैरे बांधलेलं आहे आणि मेडिसिन पण भरपूर आम्ही आणून वगैरे ठेवलेलं आहे फार्मवरती. तरी पण तुम्हाला शेळीपालन परवडत नाही, तरी पण तुमचा फार्म बंद पडतो. मग का बंद पडतो तो फार्म, नेमकं कारण काय आहे, ते कारण आता तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण की अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे उद्याचा सुद्धा. त्याच्यामुळे तुम्ही Rebel Star Farm subscribe करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. बघू शकता इथं बोकड वगैरे आपल्या सुबाबळीचा पाला खात आहे. तर ठीक आहे, सांगायचा उद्देश एवढाच आहे की काही अडचणी असतात तर नक्की विचारत चला. तर ठीक आहे, भेटू उद्याच्या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. थांबू इथंच, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.